एक घ्या, एक एक घ्या, एक एक. सगळ्याला पुरतेत, सगळ्याला पुरतेत. चार झाले की उठायचं, चार झाले की उठा. मी सांगितले तसं आधी गोल करा, गोल तयार करायचं. हां हां हां, एकच लाव तिथं फक्त.
आणि चार.
चार. प्रसाद इकडं बघ. प्रसाद छान आलं बघा, छान काढलं प्रसाद. तर झालं. हां, छान. हां, बघा ही. हां हां, राहू दे, राहू दे, राहू दे आता. चार. हां, छान आले. टाका सगळे, सगळे चमचे टाका त्याच्यात, टाका.
झालं.
हां, आता पाठीवर काढा चार. चला, पाठीवर काढून दाखवा आता.